टिटवाळा येथे एक धक्कादायक घटना घडली आहे. एका अल्पवयीन मुलीच्या घरात घुसून तरुणाने तिची छेड काढली आणि तिच्या मावस बहिणीलाही अश्लील वागणूक दिली. या प्रकारामुळे संपूर्ण परिसरात संतापाचे वातावरण पसरले आहे. समाजातील महिला सुरक्षिततेचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आला आहे. फिर्यादी ही 14 वर्षाची असून आपल्या आईसोबत टिटवाळा येथे राहते. तिची आई एका कपड्याच्या दुकानात काम करून कुटुंबाचा उदरनिर्वाह करते. 9 मार्चच्या सायंकाळी 7 वाजता फिर्यादी घरी एकटी असताना तरुण घरात घुसला. अचानक आत आल्यामुळे फिर्यादीने त्याला हटकले असता त्याने "तू मला खूप आवडतेस" असे म्हणून तिचा हात पकडण्याचा प्रयत्न केला. फिर्यादीने विरोध केला आणि त्याचा हात झटकून टाकला. इतक्यात तिची मावस बहीण वय 12 घरात आली. तिने काय झाले असे विचारताच पवारने तिच्या खांद्यावर हात ठेवला आणि "तूही मला फार आवडतेस" असे म्हणाला. तिला ओढण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर त्याने दोघींना धमकावत सांगितले की हा प्रकार जर घरच्यांना सांगितला तर तो त्यांना शाळेतून उचलून नेईल. त्याने घरातील सोफ्यावर झोपून स्वतःचे दोन्ही मोबाईल फोडले आणि निघून गेला. घाबरलेल्या फिर्यादी आणि तिच्या मावस बहिणीने हा प्रकार त्यांच्या आईला सांगितला. रात्री 9:40 वाजता आई घरी आल्यानंतर तिने पोलीस ठाण्यात जाऊन तक्रार नोंदवली. पोलिसांनी तातडीने गुन्हा दाखल करत हेमंत पवारच्या विरोधात गुन्हा दाखल केला असून पुढील तपास सुरू आहे. महिला दिनाच्या दिवशी महिला सशक्तीकरणाच्या गप्पा मारल्या जात असताना अशा घटना घडतात, हे समाजासाठी लाजिरवाणे आहे. अल्पवयीन मुलींच्या सुरक्षेचा प्रश्न गंभीर होत चालला आहे. आरोपी हेमंत पवारला तातडीने अटक करावी आणि कठोर कारवाई करावी अशी नागरिकांची मागणी.